7/12 जमिनीच्या उतार्यावर बेकायदेशीर देवस्थान बेकायदेशीर उभारल्यानं ढवळपुरी महिला आणि पुरुष बचाव कृती समितीच्या वतीनं आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. ढवळपुरी येथील देवस्थानचा 137 एकर तसेच मशिदीची 52 एकर जमीन परस्पर हडप करून ती खाजगी व्यक्तीच्या नावे करण्यात आली. ढवळपुरी येथील गरीब आदिवासी शेतकऱ्यांना त्यांचा जमिनी परत मिळाव्यात यासाठी हे उपोषण करण्यात आलं. नगर जिल्ह्यातील ढवळपुरी शिवारात मोठ्या प्रमाणावर गरीब आदिवासी समाज राहतो. या समाजाची वतन म्हणून मिळालेल्या जागेचा गैरव्यवहार करून ही जमीन हडप करण्याचा डाव काही धनदांडग्यांनी चालवला. पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र ढवळपुरी इथल्या एका मंदिराच्या जागेचा हा वाद आहे. काही प्रकारे अडचणीत आलेली ही जागा काही धनदांडग्या लोकांनी शोधून काढली. या भूखंडाची श्रीखंड करण्याचा घाट त्यांनी घातला आणि काही स्थानिक नेते, अधिकारी आणि महसूल कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी ही जागा परस्पर आपल्या नावावर करून घेतली आहे. या गैरप्रकाराकडे सर्वांचं लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं होतं. ढवळपुरी येथील मंदिर परिसरातील 137 एकर जमीन आणि मशिदीची 52 एकर जमीन परस्पर हडप करून खाजगी व्यक्तीच्या नावे करण्यात आली आहे. गेल्या 4 दिवसापासून महिला आणि पुरुष बचाव समितीच्या वतीनं आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
देवस्थान बेकायदेशीर लावल्याच्या संदर्भात गट नंबर 560, 561 आणि 566 याच्यावरती सुरक्षित कुळ म्हणून एक बचाव कृती समिती तयार केली. त्या समितीचे महिला मंडळ आणि पुरुष मंडळ या ठिकाणी उपोषणास बसले. उपोषणाचा आज तिसरा दिवस असून हे उपोषण याच्यासाठी आहे की संबंधित या गटावरती पूर्वी देवस्थान हे कुठेही नव्हतं. काही गावगुंडांनी ते देवस्थान त्या उतार्यावर आणलं. नंतर त्याच्यावरती परत व्यवहारदार आणले पद्मनाथन शास्त्री, गुरुहरी शास्त्री. त्यामध्ये त्या व्यक्तीचं आडनावही नाही त्या उतार्यावरती. जमीन आहे 137 एकर. त्या जमिनीवरती पूर्वी आमचे कुळ, आमचे जे कुळ म्हणून नावं लागलेले आजोबा पंजोबांचे, त्या साला म्हणजे 30-31 सालापासून आज रोजी ते लोक ती जमीन वहीत करत आहेत. आणि आज तहसीलचा अहवाल आहे की सदर जमीन ही कुठेही देवस्थान आढळून येत नाही आहे. जमिनीमध्ये जर देवस्थानच्या नोंदी चेक करायच्या असेल महसूल दप्तरी, तर प्रथम गाव पातळीवरती गाव नमुना 3ला देवस्थानच्या नोंदी असतात, त्या रजिस्टरला ती नोंद आढळून येत नाही. तालुका लेवलला एलिनेशन रजिस्टर असतं, त्यामध्येही देवस्थानची नोंद आढळून येत नाही. त्यानंतर कलेक्टर ऑफिसला एक कलेक्टर वतन रजिस्टर असतं, त्यामध्येही देवस्थानची नोंद आढळून येत नाही. देवस्थान हे बेकायदेशीर टाकलेलं आहे. संबंधित हे भटक्या समाजाचे लोक आहेत. हे 6 महिने गावावर वास्तव्य असतं, 6 महिने बाहेरगावी वास्तव्य असतं. या ठिकाणी बाहेरगावी वास्तव्य असताना गावातील ज्या लोकांनी कामगार तलाठी कार्यालयामध्ये विना नियुक्तीवर असलेल्या लोकांनी या ठिकाणी हे बेकायदेशीर लावलेलं आहे.
आंदोलनकर्त्यांची तब्येत खालावली असून जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हातात ७/१२ उतारा मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला.
ही जी जमीन आहे ना, 137 एकर जमीन आहे आणि 137 एकर जी जमीन आहे ती देवस्थानची आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु तशी परिस्थिती पाहिली तर म्हणजे देवस्थानच्या म्हणजे ट्रस्टवाल्यांचं म्हणणं आहे, पण आमचं म्हणणं असं आहे की ते ट्रस्टच नाही आहे, देवस्थानची जमीनच नाही आहे. बरेच जवळजवळ 100 वर्षापासून आमचे लोक ते त्या ठिकाणी कसतायत आणि त्यांच्यामध्ये त्यांची घरं आहेत, आज पाईपलाईनी केलेल्या आहेत, विहिरी खोदलेल्या आहेत, बंगले आहेत आणि एवढंच नव्हे तर सगळ्या सुविधा त्यांनी त्या ठिकाणी विहिरी खोदून सगळे केलेलं आहे. आता देवस्थानची जर असेल तर मग इकडं मशिदीची जी जमीन आहे ती 52 एकर जमीन आहे. ती 52 एकर जमिनीमध्ये काही लोकांची नावं लागली जातात आणि जो माणूस कसतो, आता पठाणसारखी जी माणसं आहेत ह्या माणसांनी जवळजवळ 1987 पासून म्हणजे त्यांची पीक पाणी आहे आणि त्याच्यानंतर एकूण 2012मध्ये त्यांची पीक पाणी रद्द करण्यात आलेली आहे. मग 87 पासून जर पीक पाणी त्यांच्या नावाने येते आणि मग 2016मध्ये 2012मध्ये ती कशी कमी करण्यात आली, त्यांचं ते पीक पाणीवरनं त्यांचं नावच उडवलेलं आहे. तिथं एक त्या ठिकाणी आम्हाला वाटतंय की हा धोका झालेला आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. भूमिका हा ही असणार की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना न्याय मिळाला पाहिजे. हे न्याय हक्कासाठी भांडतायत, हे चुकीचं भांडत नाही आहे. एकंदरीत जर कागदपत्र पाहिले, मी कालसुद्धा कागदपत्र पाहिले त्यांचे, तर योग्य वाटतंय ते. आणि
या आंदोलनात सहभागी झालेल्या काही महिला आणि वृद्धांची प्रकृती खालावल्यानं त्यांना त्वरित औषधोपचाराची गरज होती. मात्र कोणत्याही प्रशासकीय कर्मचाऱ्यानं किंवा अधिकाऱ्यानं याची दखल घेतली नाही. या प्रकरणी हिंदूराव चेमटे यांच्या नेतृत्वाखाली 25 ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलं आहे.
आम्ही मशिदीची जमीन आजोपंजोबाच्या पासून करीतो. आमचे ७/१२ उतार्यावर जे रेकाडी नाव होते ते काढून टाकण्यात आले आणि आम्हाला आता कुठेही कसलाही हक्क नाही. कोणी पण येतं धमक्या देऊन जातं. आम्ही ते आता कोणी तलाठी कामगारांनी त्यांनी आम्हाला वाटतं आमच्या ७/१२ नाव लागावं, आमची जमीन आम्हाला भेटावा.
कुळ कायद्यानुसार ही जमीन त्यांच्या नावे आहे. त्यांची नावं बेकायदेशीरपणे काढून तिथे दुसऱ्याच लोकांची नावं महसूल दप्तरी नोंदवण्यात आली होती. याकडे या आंदोलनकर्त्यांनी लक्ष वेधलंय. या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे.
आम्ही आंदोलन करतोय की आमचे ७/१२चे उतारे भेटावात. हे जे बेकायदेशीर आहे ते सगळं बेकायदेशीर आहे ते जाऊन आमचे नावं लागावात. आम्ही एवढ्या दिवसापासून ते कसतोय जमीन, तर ते आमचे आम्हाला भेटावा. आणि आमचे ७/१२चे उतारे जर आमच्या हातात भेटले तर ते आम्हाला समज पुरावे होते ना. आता सध्या आमच्याकडे काहीच पुरावा नाही का, आमचे नाव कुळ आहेत पण आमच्याकडे पुरावा नाही ना सध्या काही. त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय का आमचा ७/१२चा उतारा आम्हाला भेटावा. आणि जर ह्यो ७/१२चा उतारा नाही भेटला ह्या 2 दिवसात तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहे.
उतारा सक्षित व्हावा. आमच्या आजोबा पंजोबापासून करीत होतो जमिनी, मग आता आम्हाला तिथं येऊन देते नाही, आमच्यावर अनुदान करीत.
आमच्या आम्हाला 7/12चा उतारा सक्सेस झाला पाहिजे.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.